काँग्रेस नेतृत्वाला कंटाळून अशोक चव्हाण यांचा पक्षाला रामराम, सुधीर मुनगंटीवार. राज्यात काँग्रेस पक्षाला आणखीन एक जबर धक्का बसलेला आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र काँग्रेसमधील मातब्बर नेत्यांपैकी एक म्हणून ओळख असलेले ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत काँग्रेसला निरोप दिलाय. त्यानंतर ते लवकरच मोठा राजकीय निर्णय घेण्याची शक्यता आहे. अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा विधानसभा अध्यक्षांकडे सोपवलेला आहे. तसेच त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेऊन चर्चाही केली. या दोघांमध्ये झालेल्या चर्चेचा तपशील अद्याप उघड झालेला नाही, परंतु या सगळ्या घडामोडी पाहता अशोक चव्हाण भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आले आहे. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी नुकतेच आगे आगे देखिए होता है क्या असे सूचक वक्तव्य केलेले आहे. अशातच राज्याचे वने व सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.